महाबालनाट्याचा लेखक आणि दिग्दर्शक क्षितिज पटवर्धन. मी माझ्या टीमची आधी ओळख करून देतो. आमचे निर्माते दिलीप जाधव.
नमस्कार.
आमचे निर्माते प्रशांत दळवी सर, ज्येष्ठ लेखक. नृत्य दिग्दर्शक सुभाष नकाशे. या नाटकामध्ये 11 ते 12 जणांची त्यांची अख्खी टीम गेले 3 महिने काम करते आणि त्यांनी अफलातून डान्सेस बसवले. त्यातला एक आपण आज ही कॉन्फरन्स झाल्यानंतर प्रत्यक्ष रंगमंचावर सुद्धा पाहणार आहोत. Mugdha Godbole, ज्या आमच्या नाटकात प्राची हे कॅरेक्टर करतायत. अभिनय बेर्डे, जो या नाटकांनी मराठी रंगभूमीवर पदार्पण करतो आहे. Pushkar Shrotri, एक अतिशय हरहुन्नरी आणि अतरंगी कलाकार आपल्याला माहिती आहे. तो या नाटकात एक अतिशय वेगळी भूमिका करणारे आणि वेगळी सगळे म्हणतात, पण ही फिजिकली वेगळी भूमिका आहे. ती काय आहे ते आम्ही तुम्हाला सांगू. तो किती उंचीचा नट आहे हे तुम्हाला त्याच्या भूमिकेवरनं कळेल. प्रदीप मुळे, ज्येष्ठ नेपथ्यकार, दिग्दर्शक आणि त्यांनी या नाटकाचं अफलातून सेट डिझाईन केले. या नाटकामध्ये 10 ते 12 सेट चेंजेस आहेत. हे एक कॉमेडी फॅन्टसी ॲडव्हेंचर असं नाटक आहे आणि आजच्या सगळ्यांच्या आयुष्यातला जो सगळ्यात महत्वाचा विषय आहे त्याबद्दल बोलणारं पण तरीही धमाल मजामस्ती करणारं नाटक आहे. आणि ते नाटक अर्थात घेऊन आलेले आहेत आपल्या सगळ्यांच्या लाडक्या आजी म्हणजे Nirmiti Sawant. त्या या नाटकात आजीबाईंच्या भूमिकेमध्ये आहेत. आणि आमची कॉस्ट्युम डिझायनर कल्याणी कुलकर्णी गुगळे, जिने या नाटकाचे कॉस्ट्युम्स पूर्ण केलेले आहेत. निर्मितीताईचं 30 एप्रिल 2000 साली जाऊबाई जोरात हे नाटक आलं होतं, ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घातला होता. बरोबर 24 वर्षांनी 30 एप्रिल 2024 ला तिचं आजीबाई जोरात हे नाटक येत आहे. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना प्रचंड उत्सुकता आणि सगळ्यांना तिच्याबरोबर काम करायला अतिशय मजा येते. तुम्हाला आता स्टेजवर पण कळेल की ती काय काय नाटकात एक्झॅक्टली करते. सो अशी सगळी नाटकाची टीम आहे. यामध्ये सुकन्या, सिद्धेश, गौरी हे 3 कलाकार आहेत, तेही महत्वाच्या भूमिका करतायत. तर असा हा सगळा सेटअप आहे. आणि एकच गोष्ट ऍड करायची याच्यामध्ये की भारतीय रंगभूमीवर पहिली आर्टिफिशियल इंटेलिजन्स असलेली अनाउन्समेंट या नाटकामध्ये होणार आहे. ती काय आहे, कशी आहे, त्याचं काय असणार आहे हे सगळं तुम्हाला नाटक बघितल्यावर कळेल. पण त्याची टेक्नॉलॉजीवर गेले काही महिने काम चालू आहे आणि आम्ही खूप खुश आहोत त्याचा रिझल्ट जो येतोय आणि तो प्रेक्षकांना ज्या पद्धतीने बघायला मिळणार आहे. सो आता यानंतर तुम्हाला जे काही प्रश्न असतील ते तुम्ही विचारू शकता.
पुष्कर म्हणाल तर मला असं म्हणायचं की इव्हेंटमध्ये डान्स होतात, नाटकात एखादा स्टेजवर डान्स होतो किंवा मी मराठी म्हणा कोरिओग्राफ केलाय, आम्ही 125 लोक एकत्र स्टेजवर नाचतो. पहिलं मी म्हणेन नाटक बालनाट्य आपण म्हणतोय, पण पहिलं थिएटरचं असं नाटक असेल की ज्यात ऑडियन्स स्वतः परफॉर्म करणार आहे. या नाटकातले सगळे आर्टिस्ट परफॉर्म करणार आहेत, म्हणजे असं कुठलाच आर्टिस्ट नाही तो यात डान्स करत नाहीये, सगळे परफॉर्म करतायत. आणि जसं पुष्कर म्हणाला तसं मी नाटकांची कोरिओग्राफी केली आहे, सिरियलचे टायटल सॉंग्स केले आहेत, फिल्म्स केलेत, इव्हेंट्स केलेत. मी पण पहिलं बालनाट्य करतोय.
हो.
आतापर्यंत जवळ 5000 शो मी पण परफॉर्म केलेत, पण बालनाट्य पहिली वेळ करतोय. आणि ते या स्केलला प्रोडक्शन जेवढं हेल्प करतंय तशीच संपूर्ण टीम सगळे ऍक्ट कोरिओग्राफ करताना किंवा डिस्कशनमध्ये, म्हणजे आता क्षितिज बरोबर मी पहिली वेळ काम करतोय, पण त्याची समजवण्याची पद्धत, समजून घेण्याची पद्धत आणि सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याची जी पद्धत आहे, कधी कधी काय होतं की टीम वर्क आहे ना, त्या टीम वर्कमुळे एखादा ऍक्ट म्हणा, नाटक म्हणा, हे सक्सेस होतात. आणि ते दिसतंय की सगळे सिनियर लोक आहेत, प्रदीप सर आहेत बरोबर, आणि एकमेकाच्या सजेशनने हे घडत चाललंय. म्हणजे रोज एक काहीतरी वेगळं घडतंय, वेगळं घडतंय, ते मोठं मोठं होत चाललंय. आणि ते दिसतंय की नुसतं बोलण्यासाठी महाबालनाट्य नाहीये, तर ऍक्च्युअल त्यामध्ये सगळ्या ऍक्टिव्हिटी होत आहेत. डान्स, ड्रामा, जादू, जे आता पुष्कर म्हणाला, वेगवेगळ्या गोष्टी घडणार आहेत ज्या आजपर्यंत कधी कोणाला कुठल्या, किंवा आम्हीही एवढी इव्हेंट करतो, कुठल्या इव्हेंटमध्ये एवढं आम्ही केलं नाहीये, ते सगळं या बालनाट्यात बघायला मिळणार आहे.
तेव्हा एकच अंक लिहिलेला होता, पुढचा अंक लिहायचा होता. ते एक अंक वाचूनच मी असं मनाशी ठरवलं की अरे हे नाटक आपल्याला करायला पाहिजे. त्याच्यानंतर मग मी चंदू सर आणि प्रशांत सरांशी बोललो की एक उत्तम नाटक मी एकच अंक मी ऐकलाय, त्याच्यानंतरचा पुढचा दुसरा अंक मला तालमी सुरू होईपर्यंत माहिती नव्हता. तो चंदू सर आणि प्रशांत सरांनी पूर्ण नाटक ऐकलं आणि मग मला ओके म्हणून सांगितलं की हे नाटक आपण करूया. तर आधीचा अनुभव आमचा वाडा चिरेबंदी असेल, मग्न तळ्याकाठी असेल, युगांत असेल, त्याच्यानंतरचं मोठं नाटक हॅमलेट असेल, हा थोडासा अनुभव होता गाठीशी. आणि अनेक वर्ष बालनाट्य शोधत होतो मी खरं तर, की एक चांगल्या प्रकारचं बालनाट्य आपल्याला करायला हवं, कारण ऑडियन्स, जसं सर म्हणाले की पुढचा ऑडियन्स आपल्याला तयार करायच्या दृष्टिकोनातून प्रयत्न तर करणं आपल्या हातात असतं, ऑडियन्स तयार होईल नाही होईल हा पुढचा प्रश्न. पण मला छोटं नाटक करायचं नव्हतं, की बालनाट्य करायचं आहे पण ते छोट्या प्रमाणात नव्हतं करायचं, ते मोठ्या स्केलवरचं करायचं होतं. तर हे नाटक तसं मला क्षितिजकडून सापडलं आणि मग म्हटलं ठीक आहे, आता हे नाटक आपल्याला करायचंच आहे, कारण मला ते चित्र दिसत होतं समोर की हे नाटक जेव्हा सादर होईल तेव्हा ते कसं दिसेल, कसं असेल, त्याच्यातलं एकंदरीत सगळं कलाकारांची निवड म्हणा, म्हणजे कॉस्ट्युम, त्याच्यातले गाणी, डान्सेस जे होते, आणि मग त्या त्या विभागासाठी आपण किती माणसं नेमली आणि त्यांनी त्यांचं काम, म्हणजे आतापर्यंत मी पूर्ण समाधानी आहे की आता मला तो 30 तारखेचा प्रयोग दिसतोय.
दिसतोय.
टेक्नॉलॉजी प्रत्यक्ष रंगमंचावर कशी उतरवली त्याबद्दल थोडंसं आम्हाला सांगा.
नाही, आता एक मुद्दा असा आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा आपल्या सगळ्यांच्या जगण्याचा रोजचा भाग झालेला आहे. आता कुठल्या गोष्टी AI नी होतात आणि कुठल्या नाही होत हेही आपल्याला आता कळेनासं झालं, इतकं ते आपल्या आयुष्यात आलं. तर माझं नेहमी हे वाटतं की जे आपल्या आयुष्यात होते त्या नाटकात का नाही होते, म्हणजे आपण त्यात मागे का पडतो, तर त्याबद्दलचं एक नाटक आपण करूया, हा एक भाग होता. माझं स्वतःचं कम्प्युटर सायन्सचं बॅकग्राऊंड असल्यामुळे बऱ्यापैकी टेक्नॉलॉजिकली काय चाललेलं असतं याचा एक अदमास मी कायम घेत असतो. AIच्या बाबतीमध्ये ज्या ज्या गोष्टी घडतायत, म्हणजे गॅजेट्स येत आहेत, गोष्टी येत आहेत, टेक्नॉलॉजी येते, तर त्यातल्या कुठल्या गोष्टी या कथानकासाठी पूरक आहेत त्याची आम्ही निवड केली आणि त्या नाटकामध्ये हे केल्या. आणि अगदी खरं सांगायचं तर 3-3.5 महिन्या आधीपासून तयारी केल्यामुळे ना प्रत्येक जणाला हे माहिती होतं की त्यांना काय करायचंय. म्हणजे बऱ्याच वेळेला आपल्याकडे असं असतं की अरे एवढी लोक आहेत मग त्यांना हँडल कसं करायचं, पण मला असं वाटतं की तुम्हाला हँडल त्यांनाच करायला लागतं जे फ्रॅजाईल असतात. जी माणसं नाटकाच्या प्रेमापोटी एकत्र येतात ना त्यांना हे माहिती असतं की आपला हेतू हा नाटकावर प्रेम हा आहे. इथे आपल्याला काय आपण मोठे होत किंवा समोरचा छोटा आहे किंवा काय असं असं कोणाचंच इथे काही नव्हतं. म्हणजे मग 12 सेट चेंजेस आहेत म्हणून प्रदीपमुळे कधी म्हणले की अरे खूप होत आहेत, ते म्हणले की 12 आहेत ना आपण करू, पण अशा अशा पद्धतीने करून बघू. किंवा सुभाष नकाशे एवढे मोठे कोरिओग्राफर आहेत तर ते येऊन बसून सांगतात की हे ना अजून असं करून बघूया. तर मला असं वाटतं की आम्ही नेहमी म्हणतो की नाटक करायचं असेल ना तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे नाटकावरचं प्रेम आहे, आणि तो सगळ्यांचा समान धागा असल्यामुळे ना ते खूप सोपं गेलं. म्हणजे कोणाला जसं सेटवर आपण म्हणतो अरे त्या हिरोचे खूप टँट्रम होते, यांनी सेटवर याला खूप वेळ लावला, असं एक आपण पत्रकारांमध्ये खूप चर्चा असतात. तर तसं नाटकाच्या बाबतीत असं आहे की सकाळी 10ची रिहर्सल असताना प्रत्येक जण येतो, मजा करतो, प्रोसेसची सगळी एन्जॉयमेंट करतो, इम्प्रोव्हाइज करतो, या सगळ्याची मजा येते. अभिनयनी आणि जे तरुण कलाकार आहेत त्यांनी अभय महाजनचं बॉडी अवेअरनेसचं वर्कशॉप केलं. 4 दिवस अभयनी येऊन त्यांना सगळ्या मुवमेंट, श्वासोच्छ्वास, उच्चार हे सगळं शिकवलं. तर या सगळ्यांचा कलेक्टिव्हली सगळ्यांना खूप फायदा झाला, खूप मजा आली. त्यामुळे हँडलिंग मला खरं तर अजिबातच जड नाही गेलं. मला वाटतं जास्तीत जास्त आवडायला लागलंय की अच्छा हे करून बघायचं का, चला ह्याच्याबरोबर हे करून बघू, त्याला ते समजावू. आणि मला असं वाटतं की प्रत्येकात एक लहान मूल दडलेलं असतं, त्या नाटकाच्या निमित्ताने कलाकारांमधलं पण ते थोडं बाहेर येते. म्हणजे एका ऍक्टरला जादू मिळाली की दुसरा म्हणतो अरे चांगली आहे रे, म्हणजे मला पण जरा असं काही असतं तर जरा मजा येईल, मग ते दुसऱ्याला पण थोडी जादू देता येते. असं प्रत्येकाला एक काही ना काहीतरी, कोणाला मास्क आहे, कोणाला जादू आहे, कोणाला उंची आहे, कोणाला अजून काहीतरी आहे, कोणाला पंख आहे.
कोणाला पंख आहे.
तर अशी सगळी ती मजा करायला मिळते. त्यातल्या काही काही गोष्टी लोक बघून मागतील असं आम्हाला वाटते की हे आम्हाला एकदा जसं बाहेरच्या नाटकांना टूर असते नंतर की मागे येऊन बघतात लोक की हे नक्की कसं केलंय, तर तसं आम्हाला असं वाटतं की या नाटकाला एक दोन गोष्टी अशा आम्ही करू शकलोय जे लोकांना ज्याच्याबद्दल कुतूहल वाटेल, आणि ते कुतूहल तयार करणं हे कलेचं मुख्य काम आहे. त्यामुळे आम्हाला मजा येईल असं वाटतं. नमस्कार, मी लेखक दिग्दर्शक क्षितिज पटवर्धन आणि आजीबाई जोरात हे मी लिहिलेलं आणि दिग्दर्शित केलेलं पहिलं AI महाबालनाट्य 30 एप्रिलला महाराष्ट्रभर वेगवेगळ्या प्रेक्षागृहांमध्ये यायला सुरुवात होणार आहे. 30 एप्रिलला शुभारंभाचा प्रयोग दीनानाथ नाट्यगृह पार्ले इथे आहे.
यामध्ये Nirmiti Sawant लाडक्या आजीच्या भूमिकेत आहेत. अभिनय बेर्डे या नाटकाद्वारे पदार्पण करतोय. सोबत Pushkar Shrotri, Mugdha Godbole आणि Jaywant Wadkar अशी कलाकारांची तगडी फळी आहे. इतकंच नाही तर 11 डान्सर्स या नाटकामध्ये आहेत. ह्या नाटकामध्ये 11 ते 12 लोकेशन्स आहेत, सेट्स आहेत. या नाटकात ॲनिमेशन आहे, या नाटकामध्ये जादू आहे आणि या नाटकामध्ये AI सुद्धा आहे. त्यामुळे या सगळ्याची पर्वणी असलेलं AI महाबालनाट्य आज्जीबाई जोरात 30 एप्रिलपासून बघायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुट्टीच्या काळात सुरू होणारं हे बालनाट्य सुट्टीत सुद्धा आणि सुट्टीनंतर सुद्धा तितकंच जोरात तुमच्या समोर येईल. त्यामुळे आवर्जून पहा आणि आम्हाला कळवा तुम्हाला कसं वाटतंय.
नमस्कार, मी Pushkar Shrotri आणि आज तुमच्याशी मी संवाद साधतोय आज्जीबाई जोरात या महाबालनाट्याच्या निमित्तानं. 30 एप्रिलपासून हे महाबालनाट्य प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. क्षितिज पटवर्धन लिखित दिग्दर्शित हे महाबालनाट्य आहे आणि मगापासून मी महाबालनाट्य महाबालनाट्य म्हणतो हे अशासाठी, कारण AI टेक्नॉलॉजीबद्दल आपण जगात सगळीकडनं ऐकतोय, आपण त्याचा अनुभव घेतो आहोत. तर AI टेक्नॉलॉजीचा वापर केलेलं हे पहिलं मराठी नाटक आहे. ते बालनाट्य आहे पण ते ग्रिप्सच्या धर्तीवरती आहे, म्हणजे ह्याच्यात लहान मुलांची कामं मोठेच करतायत. ह्याच्यामध्ये Nirmiti Sawant आजीच्या भूमिकेत आहे, Mugdha Godbole, मी, Jaywant Wadkar आणि अभिनय बेर्डे ह्या मराठी रंगभूमीवरती पदार्पण करणारा नवा चेहरा, नव्या युगातला एक कलावंत आपल्या भेटीला येणार आहे. काय होतंय सध्याच्या जगात, आपण गॅजेट्सना, स्क्रीन्सना एवढे चिकटून आहोत की आजूबाजूला चाललेल्या सुंदर सुंदर चांगल्या चांगल्या गोष्टींकडे आपलं दुर्लक्ष होतंय. आपण वारंवार तो मोबाईल उघडून बघतोय, वारंवार म्हणजे एक फोमोची भावना आहे की मी काही कोणाची पोस्ट मिस करत नाहीये ना, सो आपल्याला ती एक सतत ही करण्याची सवय लागली आणि त्यामुळे आपण असे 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 असेच चाललेलो आहोत. आणि लेखक दिग्दर्शकाचं म्हणणं असं आहे की ह्याच्यापेक्षा जे वेगळे जग आहे त्याचं एक छोटंसं दर्शन तुम्हाला या आज्जीबाई जोरात या महाबालनाट्यातनं अनुभवायला मिळणार आहे. ह्याच्यामध्ये सुभाष नकाशेसारखे नृत्य दिग्दर्शक आहेत ज्यांनी 11 नर्तकांच्या साथीनं 5 डान्सेस आहेत. सो तुम्हाला ह्याच्यात नाटक, गाणी, नाच, सुहानीसारखी खूप जगप्रसिद्ध अशी एक जादूगार आहे जिने आम्हाला जादू शिकवली, जी जादू आम्ही या नाटकातनं प्रेक्षकांना दाखवणार आहोत. प्रदीप मुळेसारखे मोठे नेपथ्यकार आणि प्रकाश योजनाकार आहेत. कल्याणी घुगळेसारखी कॉस्ट्युम डिझायनर आहे. सो ह्याच्यातनं तुम्हाला अशा अनेक गोष्टी बघायला, अनुभवायला मिळणार आहेत की ज्याच्यातनं फार बहारदार, फार मजा आली, तुमचे तिकिटाचे पैसे वसूल झाले असं वाटणार आहे. ह्याच्यात मी जी भूमिका करतोय त्याची पहिलीच एंट्री आहे ती 9.5-10 फुटाचा Pushkar Shrotri म्हणून.
वर्ल्ड्स टॉलेस्ट मॅन अशी माझी एंट्री आहे. सो मला पायाखाली 2.5-2.75 फुटांचे पाय आहेत खोटे. सो त्या खोट्या पायांवरती चालत चालत मला रंगभूमीवरती वावरायचं हे माझ्यासाठी आयुष्यात पहिल्यांदा घडतं आहे. सो आयुष्यात पहिल्यांदा मी बालनाट्यात काम करतोय आणि तेही अशा प्रकारच्या नाटकात काम करतोय. सो सर्व प्रेक्षकांना कळकळीची विनंती आहे, 30 एप्रिलपासून हे नाटक तुमच्या भेटीला येते. तुमच्या जवळच्या नाट्यगृहात, तुमच्या घरी लहान मुलं असतील नसतील, लहान मुलं असतील तर त्यांना घेऊन या, लहान मुलं नसतील तर तुम्ही लहान म्हणून या. तुम्हाला ह्या नाटकातलं प्रत्येक कॅरेक्टर कुठे ना कुठेतरी बघितल्यासारखं वाटेल. कदाचित या नाटकातलं एखादं कॅरेक्टर म्हणजे आपणच आहोत असंही तुम्हाला वाटेल, कारण ह्याच्यामध्ये आम्ही प्रेक्षकांसाठी प्रेक्षकांना घेऊन नाटक करतो. आमच्या काही गोष्टी ह्या प्रेक्षकांच्या साथी नाहीत, त्यांच्याबरोबर आहेत. आमचे नाच प्रेक्षागृहात जाऊन त्यांच्याबरोबर आम्ही नाचतो. सो तुम्हाला धमाल मजा मस्ती करायला मिळणार आहे. सो 30 एप्रिलपासून तुम्ही नक्की बघायला या आजीबाई जोरात.
आजीबाई जोरात 30 एप्रिल 2000ला जाऊबाई जोरात हे माझं नाटक आलं होतं आणि तुम्ही सगळ्यांनी ते सुपरहिट केलं, तुफान गाजवलं. आणि आता मी तुमच्यासमोर घेऊन येते 30 एप्रिल 2024ला आजीबाई जोरात. आणि माझी खात्री आहे की तुम्ही याही नाटकाला तितकाच तुडुंब प्रतिसाद द्याल. ते नाटक होतं सगळ्या बायकांचं आणि बायकांच्या जीवनात, मंत्र्यांच्या बायकांच्या जीवनात काय घडतं हे सगळं दाखवलं होतं. आणि हे नाटक बालनाट्य आहे. आत्ताच्या मुलांसाठी हे नाटक आहे, आत्ताच्या मुलांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी हे नाटक आहे. तर पालकांनी आपल्या मुलांना सांगा की हे नाटक बघायला जायचंच आहे आणि मुलांनी सुद्धा पालकांना सांगा घेऊन चला आम्हाला हे नाटक दाखवायला. कारण हे नाटक अगदी खरं सांगायचं ना तर हे नाटक तुमच्या मनात घर नक्की करणार आहे. कारण त्याचं लिखाणच इतकं तगडं आहे ना की हा जरा हे असायला हवं होतं, हा जरा ते असायला हवं होतं, असं काही होणार नाहीये. तुम्हाला या नाटकातला प्रत्येक एलिमेंट, प्रत्येक प्रकार, ती जादू असेल किंवा डान्स असतील किंवा AI असेल, सगळं म्हणजे या नाटकातले डायलॉग्स असतील, सगळं तुम्हाला खूप आवडणार आहे. तुम्हाला स्वतःला नाचायला मिळणार आहे आमच्याबरोबर. खूप मजा करायची असेल, थोडंसं शिकायचं असेल तर नक्की या तुम्ही आजीबाई जोरातला. 30 एप्रिलपासून सुरू होत आहेत प्रयोग बरं का, आणि त्यानंतर सुरूच राहणार आहेत. नक्की या नाटकाला.